एका गावात एक ब्राह्मण आणि त्यांची पत्नी राहत होते. त्यांचं जीवन भिक्षेवर अवलंबून होतं. जे काही अन्न मिळे ते देवाला नैवेद्य दाखवून खात. एक दिवस ते जेवायला बसले होते, तेव्हा दारावर टकटक झाली.
भिक्षा द्या हो, भिक्षा द्या हो, भिक्षा द्या हो.
ब्राह्मणाने दार उघडलं. समोर एक भुकेला माणूस उभा होता. त्याचं शरीर कृश होतं आणि डोळ्यात भुकेची वेदना दिसत होती.
या, आत या.
हे ब्राह्मण आणि त्यांची पत्नी, तेही भिक्षा मागूनच गुजराण करत होते. आज योगायोगाने त्यांच्या पत्नीने खिचडी बनवली होती, कारण भिक्षेत जे मिळे तेच बनवत असत. आज खूप दिवसांनी इतकं मिळालं होतं की दोघेही पोटभर जेवू शकत होते. पण भुकेल्याला पाहिल्यावर ब्राह्मणाने कोणताही विचार न करता आपलं पूर्ण ताट त्याला दिलं. दोस्तो, ही कहाणी फक्त एका भुकेल्याला अन्न दिल्याची नाही, तर एक महान सत्य उघड करणारी आहे. ध्यान से पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुमची वाट पाहतो आहे एक प्रश्न. तुम्ही क्विज चॅम्पियन बनू शकता का? भुकेला माणूस भराभर खाऊ लागला आणि थोड्याच वेळात त्याने पूर्ण ताट रिकामं केलं. मग लाजत म्हणाला,
माझं पोट भरलेलं नाही.
जर थोडं अजून मिळालं तर?
ब्राह्मणाच्या पत्नीने जे थोडं वाचवून ठेवलं होतं तेही ब्राह्मणाने त्याला दिलं. भुकेल्याने तेही खाल्लं आणि तृप्त होऊन तो निघून गेला. आता ब्राह्मण आणि त्यांच्या पत्नींजवळ काय उरलं होतं? फक्त ते भांडं ज्यात खिचडी बनवली होती. दोघे बसले. भांड्यात जे काही खरडून खरडून उरलं होतं ते काढून अर्धी ब्राह्मणीने खाल्ली आणि अर्धी ब्राह्मणाने. आता जेव्हा ब्राह्मणाने हात धुतले तेव्हा हात धुण्याचं पाणी जवळ पडलेल्या एका सरड्यावर पडलं. ब्राह्मणाने हात धुतल्याबरोबर त्यांचं पाणी सरड्याच्या पाठीमागच्या भागावर पडलं आणि कमाल झाली. सरड्याची शेपटी आणि मागचे दोन पाय सोन्याचे झाले. जर तुम्हालाही हा चमत्कार अद्भुत वाटत असेल तर व्हिडिओ आत्ताच लाईक करा. सरडा आनंदाने उड्या मारू लागला आणि म्हणाला,
अरे वा, मी अर्धा सोन्याचा झालो. ब्राह्मण देव, कृपा करून थोडं अजून पाणी माझ्यावर टाका, म्हणजे मी पूर्ण सोन्याचा होईन.
ब्राह्मण हसले आणि म्हणाले,
आता जा धर्मराज युधिष्ठिराच्या यज्ञात. तिथे मोठे मोठे ऋषी मुनी आणि ब्राह्मण जेवण करतील आणि हात धुतील. जेव्हा त्यांच्या हाताचं पाणी तुझ्यावर पडेल आणि तू पूर्ण सोन्याचा होशील, तेव्हा समजायचं की यज्ञ यशस्वी झाला.
हे ऐकून सरडा आनंदाने धर्मराज युधिष्ठिराच्या यज्ञात निघून गेला. जेव्हा तो यज्ञाच्या ठिकाणी पोहोचला तेव्हा त्या ठिकाणाची भव्यता पाहून तो थक्क झाला. हजारो ब्राह्मण जेवण करत होते. चांदी आणि सोन्याच्या भांड्यांमध्ये अनेक पदार्थ वाढले जात होते. सर्वत्र दानधर्माचा गोंधळ उडाला होता. वैदिक मंत्रांचे पठण सुरू होते. गिरगिट एका कोपऱ्यात बसून सर्व काही पाहत होता. जेवणानंतर अनेक विद्वान ब्राह्मणांनी हात धुतले तेव्हा त्याच्यावरही पाण्याचे काही थेंब पडले, पण तो तसाच राहिला, अर्धा सोने आणि अर्धा सामान्य. इतक्या पुण्यकर्मांनंतर आणि इतक्या मोठ्या यज्ञानंतरही तो पूर्णपणे सोनेरी का होत नाही याचं त्याला खूप आश्चर्य वाटलं. यज्ञ संपला. धर्मराज युधिष्ठिर गर्वाने म्हणाले,
मी किती मोठा यज्ञ केला, किती लोकांना जेवू घातले. माझ्यापेक्षा जास्त उदार कोणी आहे का?
भगवान श्रीकृष्ण जवळ उभे राहून हसत होते. तेव्हाच सरडा पुढे आला आणि म्हणाला,
महाराज, तुमचा यज्ञ काही कामाचा नाही. मी तर पंडितजींकडे गेलो होतो तेव्हा त्यांनी खाऊन हात धुतले, तर मी अर्धा सोन्याचा झालो आणि ते म्हणाले की तू युधिष्ठिराच्या यज्ञात जा, जेव्हा पूर्ण सोन्याचा होशील तेव्हा मान की यज्ञ पूर्ण झालाय. पण मी तर अजून पूर्ण सोन्याचा झालो नाही.
धर्मराज युधिष्ठिर काहीशा काळजीने म्हणाले,
तू पूर्णपणे सोन्याचा कसा झालास? माझ्या यज्ञात काही चूक झाली का?
मग भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराकडे पाहिलं आणि म्हणाले,
राजन, यज्ञाचे यश केवळ भव्य उत्सवात किंवा देणग्यांच्या प्रमाणात नाही, तर प्रत्येक जीवाच्या भावनेच्या शुद्धतेत आणि समाधानात आहे. पहा, अजूनही कोणीतरी आहे जो समाधानी नाही. जेव्हा तो शेवटचा माणूस देखील समाधानी होईल, जेव्हा त्याचे हृदय तुम्हाला आशीर्वाद देईल आणि जेव्हा त्याच्या धुतलेल्या हातांचे पाणी या गिरगिटावर पडेल, तेव्हा ते पूर्णपणे सोनेरी होईल.
श्रीकृष्णाचे शब्द ऐकून युधिष्ठिराचा अहंकार थोडा शांत झाला. त्याने आपल्या सेवकांना आदेश दिला की कोणीही पाहुणा उपाशी राहणार नाही याची काळजी घ्या. सर्वांना आदराने जेवण देण्यात आले. लवकरच एक अतिशय गरीब आणि दुर्बल व्यक्ती, जो कदाचित गर्दीत मागे राहिला होता, आता त्याला काळजीने जेवण देण्यात आले होते, तो समाधानी होऊन उठला. त्याने हात धुताच जवळ बसलेल्या गिरगिटावर पाण्याचे काही थेंब पडले. गिरगिट पूर्णपणे सोनेरी झाला. धर्मराजने श्रीकृष्णांना विचारले,
प्रभू, तो ब्राह्मण कोण होता ज्याच्या हातातील पाण्याने गिरगिट सोन्यात बदलला?
भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले,
युधिष्ठिर, तू राजा आहेस, तुझ्याकडे अफाट संपत्ती आहे. दान करणे ही काही मोठी गोष्ट नाही, कारण तुझ्याकडे खूप आहे. पण तो ब्राह्मण, ज्याच्याकडे फक्त एका दिवसाचे अन्न होते, कोणताही स्वार्थ न बाळगता त्याने आपले संपूर्ण अन्न एका भुकेल्या व्यक्तीला दिले.
आणि स्वतः उपाशी राहिला. त्याच्या निस्वार्थ सेवेचे पुण्य इतके महान होते की त्याच्या हातातील पाण्याने गिरगिटाचे सोने झाले. युधिष्ठिर, तुझ्या यज्ञाच्या सुरुवातीला मी ते केले ही भावना तीव्र होती आणि हा एक सूक्ष्म अहंकार होता. म्हणूनच इतक्या लोकांनी खाल्ल्यानंतर आणि हात धुतल्यानंतरही गिरगिट पूर्णपणे सोनं झाला नाही. परंतु जेव्हा तू गिरगिटाचे ऐकले, माझे ऐकले आणि तुझे लक्ष यज्ञाच्या विशालतेपासून प्रत्येक व्यक्तीच्या खऱ्या समाधानाकडे वळले, जेव्हा तुझा अहंकार थोडा कमी झाला आणि त्या शेवटच्या व्यक्तीला खऱ्या भावनांनी अन्न मिळाले, तेव्हा त्या निस्वार्थ क्षणाचा आनंद जन्माला आला. सद्गुणाने हा गिरगिट पूर्णपणे सोन्याचा झाला. यावरून असे दिसून येते की यज्ञाचे खरे यश प्रत्येक व्यक्तीच्या समाधानात आणि कर्त्याच्या शुद्ध हृदयात आहे.
धर्मराज युधिष्ठिराने प्रभूचे चरण धरले.
प्रभू, आज मला समजलं की खरं दान तोच आहे जो अहंकाराशिवाय केला जातो. खरी सेवा तीच असते ज्यामध्ये त्याग असतो, दिखावा नसतो.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले,
दान हे निस्वार्थी असते आणि त्यात खरा त्याग असतो, तेव्हाच ते अर्थपूर्ण ठरते. जर दान अहंकाराने केले तर ते पुण्य नसते, फक्त एक दिखावा असतो. खरी सेवा तीच असते ज्यामध्ये स्वतःच्या गरजांपेक्षा वर उठून इतरांची भूक आणि वेदना जाणवतात. आपण जे अन्न खाणार होतो तेच जर भुकेल्या व्यक्तीला दिलं तर ते सर्वात मोठं पुण्य ठरतं. अहंकाराने केलेले कोणतेही पुण्य अपूर्ण राहते. जोपर्यंत मी ते केले ही भावना मनात आहे, तोपर्यंत त्याचे खरे फळ कधीच मिळणार नाही. जगातील सर्वात मोठा धर्म म्हणजे भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे, भुकेल्या व्यक्तीच्या पोटातील आग शमवणे. हे दिखाव्याच्या भव्यतेपेक्षा खरंच मौल्यवान आहे.
तर मित्रांनो, आता आजच्या प्रश्नाची वेळ आली आहे. चला पाहूया तुम्ही ही चमत्कारिक कथा किती लक्षपूर्वक ऐकली. प्रश्न: गिरगिट सर्वप्रथम ज्याच्या हाताच्या पाण्याने अर्धे सोने बनले तो कोण होता?
A, B, C, D.
Yudhishthir, Shrikrishna, गरीब ब्राह्मण, काही ऋषी. खाली कमेंटमध्ये योग्य उत्तर लिहा आणि क्विज चॅम्पियन बॅच जिंका. तुमचं नाव पुढील व्हिडिओमध्ये नमूद केले जाईल.